नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा भागामध्ये, ज्या ठिकाणी आपण नागपूर महानगरपालिकेमध्ये निघालेलं जे काही पद आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणा किंवा अदर जे कोणतीही पोस्ट असेल, स्टाफ नर्स म्हणा, ज्या काही पदं आहेत त्या सर्व पदांसाठी जी केचा सिलेबस सारखा आहे बरं, त्याच्यामध्ये काहीच बदल नाही आहे. त्यामुळे सर्वांसाठी उपयोगी पडतील असे प्रश्न आपण आज या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. सो नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि ज्यांना कुणाला महत्त्वाचे महत्त्वाचे जे काही टी सी एसचे पी वाय क्यू हवे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. माझा नंबर माहीत असेल किंवा या ठिकाणी मी लिहून देतो. ओके, चला वेळ न गमावता पाहूयात पहिला प्रश्न ॲज it is की नागपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी पाच नद्यांचा संगम होतो. नागपूर जिल्ह्यांचा इतिहास, जी के, जी एस सगळं आहे, त्यामुळे नागपूरची जी काही जेवढी माहिती आहे ती सगळं कव्हर करा. ऑलरेडी एक व्हिडिओ घेतला आहे मी. तर या ठिकाणी नागपूर जिल्ह्यामध्ये एक आंबोरा नावाचं ठिकाण आहे किंवा याच एक प्रकारचं गाव त्याला लागून एक चैतन्येश्वर नावाचं ठिकाण आहे, लक्षात असू द्या. या ठिकाणी जे आहे ते पाच नद्यांचा संगम किंवा एकत्रित त्या नद्या येतात आणि हे जे ठिकाण आहे ते नागपूर जिल्ह्यामध्ये एक कुही नावाचा तालुका आहे बरं, या तालुक्यामध्ये हे ठिकाण आहे. तर आता बघा याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काय, तर त्या पाच नद्या कोणकोणत्या आहेत असाही प्रश्न येऊ शकतो किंवा आला आहे खूप साऱ्या परीक्षेमध्ये. वैनगंगा, त्यानंतर कन्हान, त्यासोबत परत दुसरा कोणता आहे हो, आम, आणि हे सगळं नद्यांची नावे आहेत बरं, मुरजा, आणि परत पाचवी नदी कोणती आहे ती म्हणजे कोलारी. तर या सर्व नद्या काय करतात, एकत्रित येतात. तुम्हाला एक सांगतो नेमकं कशा पद्धतीनं, म्हणजे हे नागपूर महानगरपालिका म्हणा किंवा नागपूर जिल्ह्याचा जो काही इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र वगैरे त्याच्यावर प्रश्न येतात. तर काय करायचं, पोलीस भरती तुमच्या फक्त आणि फक्त नागपूर जिल्ह्याची बघा, त्याच्यामध्ये मिळतील तुम्हाला नागपूरचे प्रश्न. परत बॅट्समनचे जे काही पेपर झालेत त्याच्यातून पेपर वगैरे म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा प्रश्न भेटतील. नागपूर ग्रामीणचे बघा, नागपूर जिल्ह्याचे नाहीत, नागपूर ग्रामीणचे आहेत. आणि अजून एक महत्त्वाचं, ज्या काही कोतवाल तलाठीच्या भरत्या झाल्यात मागे, आत्ता नाही आहे बरं, काल परवाच्या मगाशी ज्या दोन हजार बारा तेरा चौदामध्ये झालेल्या आहेत त्यावेळीचे पेपर शोधा, गुगलवर सगळं अवेलेबल असतं. काही काही असं थोडं म्हणजे हे करू नका, फक्त एक वेळा रिसर्च करा, त्या पद्धतीनं अभ्यास करा. परत आलं लक्षात? हां, परत पुढे काय म्हटलं आता बघा, रामटेक नावाचं जे ठिकाण आहे हे सुद्धा एक प्रकारचं ऐतिहासिक किंवा एक महत्त्वाचं ठिकाण आहे, ज्या ठिकाणी प्रभू राम यांनी काय केलं होतं, जेव्हा वनवासामध्ये होते ना तेव्हा यांनी या ठिकाणी काय वास्तव्य केलेलं होतं. यांचं या ठिकाणी एक सहाशे वर्ष जुनं असलेलं मंदिरसुद्धा आहे बरं. सो लक्षात असू द्या, रामटेक नावाचं ठिकाण. आलं लक्षात? हां, परत पुढे बघा, काय म्हटलं की महाराष्ट्रात सातवाहन राजवटीच्या काळामध्ये कोणत्या लेण्या कोरल्या गेल्या? तर महाराष्ट्रामध्ये जे काही सातवाहन सर्वप्रथम आलेले होते त्यांनी सर्वप्रथम राज्य आपल्या या ठिकाणी स्थापन केलं होतं. त्यांची राजधानी होती पैठण. संस्थापक होता सिमुक नावाचा राजा, ऑलरेडी डिस्कस केलंय. तर त्यांनी काय केलं, कार्ले नावाच्या ज्या काही लेण्या आहेत त्यांनी बांधल्या. तर या ज्या कार्ले नावाच्या लेण्या आहेत त्या आहेत लोणावळ्याला, लक्षात असू द्या, लिहून घ्या. परत या सातवाहन घराण्यातील महत्त्वाच्या राजांची नावे जी आहेत ती नाणेघाट या ठिकाणी ज्या काही लेण्या आहेत त्यांच्यामध्ये आढळतात. सो हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. राहिला प्रश्न गांधारपाले नावाची जी काही लेणी आहे ती एक रायगड या जिल्ह्यामध्ये आहे, एक महत्त्वाची लेणी वगैरे आहे. परत वेरूळ लेण्यासंदर्भात पाहिलंय, हे कोणी बांधलं? राष्ट्रकूट घराण्यातील राजांनी बांधलेलं आहे. किंवा त्यांचं नाव वगैरे जर पाहायला गेलं तर त्यांचं नाव होतं राजा कृष्ण पहिला, हे जे आहे ते राष्ट्रकूट घराण्यातील बांधलं. परत घारापुरी, हे लक्षात ठेवा, जे काही मौर्य घराणे आहे ना त्यांचं कोकण क्षेत्राची राजधानी होती ही घारापुरी. ही लेणीसुद्धा आहे, ठिकाणसुद्धा आहे. सो तुम्हाला कळलं असेल की बाबा याची जे आहे ते मौर्य घराण्यातील राजांनी स्थापना केलेली असेल. हे थोडं लॉजिक लावा तिथल्या तिथं आणि तुम्हाला उत्तरं भेटून जातील. बघा, भारतातील सर्वात जुनं तेल उत्पादक राज्य कोणतं आहे? तर ते म्हणजे आसाम आहे, ज्या ठिकाणी जो काही पन्नास टक्के जो कोटा आहे तेल उत्पादन ते आसाममधून येतं. हे पहिल्या क्रमांकावर आहे बरं तेल उत्पादनामध्ये. आणि जे दिग्बोई नावाचं ठिकाण आहे ना, किंवा जे तेल उत्पादन रिफायनरी वगैरे, ती या आसाम राज्यातलीच आहे वाटतं. परत काही डाऊट असतील तर कळवा, माझ्या मते हे मुंबईमध्ये असतील बहुतेक. ओके, असो. परत सेकंड नंबरला गुजरात येतं, लक्षात असू द्या. थर्ड नंबरला राजस्थान आहे, महाराष्ट्राचा क्रमांक खूप लांब आहे. फोर्थ नंबरला जे आपल्या बाजूला असलेलं आंध्र प्रदेश हे आहे, लक्षात असू द्या. परत काय दिलं, लाहोर शहरामध्ये कोणत्या वर्षी काँग्रेसचं अधिवेशन भरलं होतं? तर लाहोर शहरामध्ये एकोणीसशे एकोणतीसमध्ये हे काय काँग्रेसचं अधिवेशन त्या ठिकाणी भरलेलं होतं. आता या अधिवेशनाचे अध्यक्ष वगैरे मी ऑलरेडी डिस्कस केले, पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. परत त्यांचे खूप सारे आहेत कार्य वगैरे त्यांनी केलंय, ग्रंथ वगैरे आहेत. सो ते थोडं एकदा नजर टाका त्यांच्यावर. एकोणीसशे पंचवीसला काय कुठं झालं होतं? हे झालं होतं कानपूरला. काँग्रेसचे अधिवेशन दरवर्षी भरतात आणि या कानपूरच्या अधिवेशनाचं जे नेतृत्व आहे ते कोणी केलं? सरोजिनी नायडू यांनी. ओके, सो हे थोडं लक्षात ठेवा. परत हे एकोणीसशे एकतीसचं जे आहे ते कराचीला झालंय आणि याचं जे आहे अध्यक्षस्थान ते कोणी, जे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलेलं होतं. आता बघा अजून एक तुम्हाला सांगतो, गांधीजींनी सुद्धा नेतृत्व केलं होतं बेळगावला भरलेल्या अधिवेशनामध्ये, त्यावर सुद्धा आलाय प्रश्न. परत अजून जर सांगायला गेलं तर अजून विशेष म्हणजे काय याच्यामध्ये, तर स्वातंत्र्याचा ठराव या ठिकाणी संमत करण्यात आला या अधिवेशनात, बरं संमत करण्यात आला.
ओके, कधी करण्यात आला म्हणतात? एकोणीसशे एकोणतीसच्या अधिवेशनामध्ये. आणि अजून जर सांगायला गेलं तर सव्वीस जानेवारी जो काही स्वातंत्र्य दिन साजरा करतो ना आपण दरवर्षी, तर हे स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा जो काही ठराव म्हणा ते याच अधिवेशनात स्वीकारल्या गेलं आणि एकोणीसशे तीसपासून जो आहे तो आपल्या भारतामध्ये हा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करतो. लक्षात असू द्या, हा थोडाफार इतिहास आहे. असं नाही की तुम्हाला फक्त याच परीक्षेला उपयोगी पडेल, बाकी सगळ्या परीक्षेला उपयोगी पडेल, फक्त तुम्ही अभ्यास करा तशा पद्धतीनं. परत महाराष्ट्राच्या उत्तरेला सर्वात असणारी पर्वतरांग जी आहे ती कोणती आहे? तर महाराष्ट्राच्या उत्तरेला कोणती आहे? सातपुडा नावाची पर्वतरांग. परत सह्याद्रीच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर सह्याद्री कुकडं आहे हो, हे आपल्या महाराष्ट्राचं सांगतोय, दक्षिणेला आहे. परत भामरागड म्हणा किंवा बामरागड म्हणा, या ज्या आहेत त्या काय पूर्वेला आहेत. ओके, हे पूर्वेला, हे सुद्धा अजंता पूर्वेकडेच वळतं. आणि पश्चिमेला काय अरबी समुद्र आहे आणि अरबी समुद्राचा सर्वात जास्त हिस्सा हे सातशे वीस किलोमीटर आपल्या कुठं महाराष्ट्राला आहे ना, परंतु सर्वात जास्त गुजरात याला आहे जवळपास सोळाशे किलोमीटर. आपल्या महाराष्ट्रामध्ये रत्नागिरी या जिल्ह्याला आहे, लक्षात असू द्या, ते दोनशे सदतीस किलोमीटर आहे. हे थोडं अशा पद्धतीने इन डिटेल करा, तुम्हाला व्यवस्थित कव्हर होऊन जाईल. आणि अजून एक अशा पद्धतीचे नोट्स वगैरे कोणत्याही एक्झामसाठी जर तयारी प्रिपरेशन करत असाल तर माझ्याकडे जी केचा ठोकळा वगैरे आहे. परत म्हणजे खूप सारे आता ज्या काही I C D एसच्या एक्झाम झाल्या त्याच्यामध्ये प्रश्न टू प्रश्न आलेले आहेत. सो ॲज it is हे बघा, कमी खाणं पण जे पचेल एवढंच खाणं ते महत्त्वाचं असतं. कितीही जेवण वगैरे केलात तर ते उलट्या वगैरे होतील, परत तुमची तब्येत बिघडेल, परंतु व्यवस्थित खाल्लात, जेवढं मोजकं आहे तेवढंच जर खाल्लात तर ते तुमच्या शरीराला सुद्धा लागेल. म्हणजे तशाच पद्धतीनं अभ्यास थोडाच करा, परंतु परिपूर्ण आणि व्यवस्थित करा, लक्षात असू द्या, हे तुम्हाला वारंवार विनंती करतो. चला, काय दिलं की प्रत्येक राज्यासाठी एक राज्यपाल असेल असं हे कोणत्या कलमात नमूद आहे असं आहे. तर याच्यामध्ये एकशे त्रेपन्नाव्या कलमामध्ये नमूद आहे. राज्यपालाची नेमणूक कोण करतं तर राष्ट्रपती करतात. महाराष्ट्राचे सर्वात पहिले राज्यपाल श्री प्रकाश हे आहेत. सो हे सगळ्यांना माहीत असू द्या. परत तुमच्यासाठी आज दोन प्रश्न सोडलेत, हा एक प्रश्न सोडलाय आणि शेवटचा एक प्लासीचं दिलंय. सो दोन्हीपैकी एक कळवा नक्की. परत ॲज it is हा भारतातील सार्वत्रिक निवडणूक कधी झाली किंवा सर्वप्रथम ही झाली एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, सर्वात प्रथम काँग्रेस या पक्षाची सत्ता होती. पंडित जवाहरलाल नेहरू जे आहे ते काय होते हो, पहिले पंतप्रधान होते. त्यांची समाधी आहे शांतिवन नावाने, कुठं, दिल्लीला, हे लक्षात असू द्या. परत त्यांनी काय कोणतं ते अधिवेशनाचं अध्यक्षस्थान लाहोर या ठिकाणचं स्वीकारलं होतं. परत त्याच्यामध्ये आहेत इन डिटेल इन्फॉर्मेशन. सो सगळं पाहून घ्या. तुम्हाला वारंवार का म्हणतो पाहून घ्या पाहून घ्या म्हणून, हे प्रश्न पडलेले आहेत रे बाळांनो, त्यामुळे म्हणतोय. बाकी काही डाऊट असतील कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आणि अजून एक महत्त्वाचं, जनगणना टॉपिक क्लिअर करा. ते टी सी एसचं खूप आवडतं टॉपिक आहे बरं. सो जनगणनेवर जेवढे जास्त प्रश्न करसाल तेवढं तुमच्यासाठी उपयोगी होईल. एक ते दोन प्रश्न तुम्हाला जी केच्या सेक्शनमध्ये नक्कीच येतील, नक्कीच म्हणतोय. बाकी तुमची इच्छा, ज्यांना वाटत असेल व्यवस्थित टॉपिक असेल म्हणून त्यांनी करा. बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. नोटसाठी संपर्क करा, खाली माझा नंबर आहे. धन्यवाद सगळ्यांना.